नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे आम्ही पूर्ण म्हणजे सगळं गार्डनिंग तयार करत होतो, तर ते आम्ही पूर्ण हे देऊन टाकलेलं त्यांच्याकडं. म्हणजे माती पण त्यांचीच आणि झाडे पण तीच लोकं आणणार आणि तेच लावून देणार. तर ॲक्च्युली मला असं वाटलेलं का ते मोठांली झाडं आणतील. आता ही बघा केवढीशी झाडे, झाडं सगळी छान आहेत, पण आम्हाला वाटलं जरा मोठे आणतील, पण त्यांनी छोटी छोटी झाडं आणली. जाऊ द्या चला, आता ती नंतर वाढतीलच. आणि इकडे पाठीमागेसुद्धा त्यांनी अशी ती बरीच मोठी झाडं आहेत, म्हणजे ती छान आहेत. तर ती पाठीमागंसुद्धा त्यांनी अशी मोठी मोठी झाडे आणलेली आहेत लावण्यासाठी. आता याला काय बोलतात मला नाही माहिती. इकडे तीन आणि इकडे तीन अशी लावली. हे वरती जे आहेत व्हाईट कलरचे ते कपाट वगैरे सगळे, तर त्याच्यावर काय माहिती का असे चिकट डाग होते, जे आपण त्याचा नवीन असल्यावर जो वरचा कागद काढतो ना, ते चिकट डाग होते. तर ते मी कसे काढलेत माझे मला माहिती आहे. 3 ते 4 तास लागले सगळं काढायला. आणि ते चिकट डाग आणि त्याच्यावर धूळ बसलेली, त्याच्यामुळे ते 3-3 वेळा घासून पण ते निघत नव्हतं. ते फर्निचरवाले बोलले होते का आम्ही येतो साफ करायला, पण आपली पूजा असल्यामुळे मी ते स्वतःच केलं. पण असं होतं का ते तुम्ही पण सांगा. खडूस राम. कुंड्याभर पाण्यात चाललेत, कुंड्याभर पाण्यात चाललेत. कढीपत्ता घ्यायचंय. हे फुल तोडलं.
दाखव, वेगळंच फुल आहे.
वास बघ ना, मोगरा आहे.
नाही, गुलाबासारखा वास येतोय.
मोगरा आहे, मोगरा मोठा.
असला कुठं वास असतो त्याला?
ते फुल बघ.
दोन ना, वरच्या पायरी एक आणि खालच्या एक, अशी दोन झाडं पाहिजे ते लांबवाले. तिथं जरा मोठीच झाडं पाहिजे.
चल चला.
आता आम्ही आलोय नर्सरीमध्ये झाडं घेण्यासाठी. तर ॲक्च्युली त्या दिवशी आम्ही त्यांना बोलवलं होतं, म्हणजे ते येऊन डायरेक्ट लावणार झाडे घरी आपल्या. मग ते येऊन त्यांनी पुढची म्हणजे गेटच्या बाहेरची आणि आतमधल्या साईडची पूर्ण लावून गेलेत आणि पाठीमागे पण लावलेत. आणि आता ही Indoor plants आम्हाला घ्यायचे, तर त्याच्यासाठी आम्ही नर्सरीमध्ये आलो आहे, परंदवडी म्हणून, सोमाटणे फाटा. आणि हा तुम्हाला कायमच दिसत राहणार व्लॉगमध्ये. तुम्ही विचारशाल हा शाळेत जातो का नाही? जातो. बघा, हे असे उद्योग असतात त्याला, कुठंतरी काहीतरी कर, तो असं शांत बसतच नाही. तर मग आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये, जे इथे ह्या नर्सरीमध्ये नव्हते, ते आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये घेतलेत आणि ते इथे आणून मग ते आम्हाला कुंडीमध्ये व्यवस्थित लावून देतात ते माती वगैरे भरून. आणि इथे जिन्यावर लावायला जसं की मी तुम्हाला दाखवलं, ते एक मोठं झाड घेतलेले, त्याला मस्त फुलं येतात ऑरेंज कलरची. काय नाव आहे रे ह्या झाडांचं?
बाबू.
तोडून टाक.
हे गप, हे घेतलं हे. हे आम्ही घेतले झाड जिन्यावर लावायला. ही बघा, आम्ही ही झाडे घेतलेली आहेत. तर यांची नावं काय आहेत?
नाही माहिती आपल्याला.
हे असंच आहे ना?
हे क्रिसमस ट्री.
गपरे. हे तर हे बिगवालं तुम्हाला आता दाखवलं, हे ऑरेंज फुलवालं. आणि हे बघा, हे दोन घेतलेत, एका कुंडीत दोन लावलेत. आणि अजून कुठे रे ते? ते नाही दिसणार ना इकडून?
दोन आहेत ते.
नाही रे, कुठे ठेवली नाही दिसत आहे, जाऊ दे. ती दोन कुठे ठेवलीत दुसरी?
इथे आहेत.
ओके, तर अशी आम्ही घेतलेली आहेत प्लांट्स, Indoor plants. तर हळूहळू अजून राहायला गेल्यावर घेऊया आपण. ओके, अजून आम्हाला कढीपत्ता वगैरे घ्यायचं आहे. कढीपत्ता अजून भरपूर काय काय घ्यायचं, मी सगळं हळूहळू घेणार आहे. आता आम्हाला घ्यायची वेल, जी नाही का अशी खाली येते अशी भरपूर, तशा वेलीचं हे घ्यायचं आहे आम्हाला. तर ते इथं नाही आहे म्हणून आम्ही दुसऱ्या नर्सरीमध्ये चाललो आहे. सो सगळे आमचे पाय बघा.
दुसऱ्या नर्सरी.
थांबा मी. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आहे 19 तारीख आहे ना आज? तर आज 19 तारीख आहे, 19 ऑगस्ट.
ऑगस्ट.
आणि उद्या 20 ऑगस्टला आमची पूजा होती.
होती.
होती. ते असं हे का होते व्हायब्रेट नाही ना? तर उद्या आमची पूजा होती, तर ती आम्ही कॅन्सल केलेली आहे, कारण पाऊस बघता 3-4 दिवस पाऊस भरपूर सांगितलेला आहे. तर आमचं फिक्स झालं होतं उद्याची तारीख, तर ती आम्ही कॅन्सल केली आहे. त्याच्यामुळं आता आमची पूजा आम्ही पुढं ढकलली आहे. बघूया कधी गणपती वगैरे झाल्यावर आपण चांगला दिवस बघून आपण ठेवणार आहोत.
माहिती असेल तुम्हाला, 7 दिवसात गणपती येत आहेत.
7च दिवस आहेत आज.
27 तारखेला आणि आज 19.
हो, 20 20. ओके ओके, 7च दिवस राहिले.
फ्रेंड्स आम्ही
नाही, गणपतीची तयारी नाही, गणपती आमच्या गावाला असतो, तर आम्ही जाणार आहे. पण इथे आता कसं आज आम्ही डायरेक्ट सगळं सामान घेऊनच आलो, शिफ्टच झालोय पूर्ण. शिफ्टिंगचं काही मी व्हिडिओ काढलेला नाही, कारण मुसळधार पाऊस आहे बाहेर, बरोबर?
आणि हिच्या मोबाईलचा प्रॉब्लेम झालाय, स्टोरेज कमी आहे, एकदम फुल झालंय स्टोरेज हिच्या. म्हणजे कोणती गोष्ट झाली काढा व्हिडिओ, कोणती गोष्ट झाली काढा व्हिडिओ, ब्लॉगच्या नादात पूर्ण स्टोरेज फुल झाले.
नाही, तसं नाही रे, स्टोरेज फुल का झाले मी सांगते, कारण होम आमचा होऊन 2 महिने झाले, बरोबर ना? 19 जूनला झालाय, बरोबर? आज 2 महिने झाले आज आमचा होम होता.
आज 19 ऑगस्ट.
तर मी तेव्हापासूनचे व्हिडिओ सगळे शूट करून ठेवलेले आहेत आणि ते का नाही टाकले, कारण माझी इच्छा होती पूजा झाल्यावरच मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामुळे सगळं मोबाईल माझा फुल झाले, भरपूर व्हिडिओ झाले. आता मला एडिट करायला टेन्शन आले, सगळं मिक्स मी कसं काय एडिट करू,
म्हणून मी म्हणत होतो मला ते एडिट करायला शिकव म्हणलं होतं तुला, काय नाही ऐकलं तू.
तू कसं करणार?
एडिट करायला मी पण करेन, मला काय नाही.
तर हा, तर याला आम्ही खास पूजेसाठी आणला होता. तर आता पुन्हा त्याला उद्या सोडायला जायचं आहे आम्हाला, कारण पूजा कॅन्सल केलेली आहे आम्ही. तर आता बघूया गणपतीच्या नंतर मग तो असणारच, तेव्हाच आम्ही पूजेचं प्लॅनिंग करतोय.
नसणार या.
तो गणपतीला नसला तरी त्याला पूजेला आम्ही घेऊन येणार आहे, बरोबर ना? तर मग असं चाललेलं आहे. तर आज आम्ही सगळं सामान घेऊन आलो इथं, असंच टाकलं सगळं.
तर तुम्ही राडा बघितलाच असेल, सगळं लावायचं अजून.
तरी पण मी महिना झाले मी लावते सामान, कारण उद्या पूजा होती ना, म्हणून आज फक्त मी किचनचं मी ठेवलं होतं लावायचं. तर आता मी रिलॅक्स आहे, कारण उद्या पूजा नाही, तर मग मी आज दिवसभर हळूहळू लावू शकते. नाही तर मग आज माझी खूप घाई झाली असती जर उद्या पूजा असती तर. उद्या पूजा नाही आहे तर मी आरामशीर दिवसभर लावू शकते, थोडं थोडं थोडं, जास्त काही स्ट्रेस घेणार नाही मी.
बाय फ्रेंड्स,
तर अशा पद्धतीने आमची तयारी चालू आहे. पूजा झाल्याशिवाय मी होमचे व्हिडिओ टाकणार नाही.
नाही.
हे थांब, हा व्हिडिओ टाकायच्या आधीच <laughs> तर तुम्ही कुणी होमचे व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी जाऊन प्लीज बघा, मी अपलोड केलेले.
Yes, bye.
So hi friends, आता मम्मी काय काम करत आहे बघा फ्रेंड्स, बघा फ्रेंड्स.
दे ना ते, ते बघ काय म्हणतात.
काय?
याच्यात आहे.
नमस्कार म्हणजे मी सगळं साफ करून घेते कॉलिंग मारून.
अरे कॅमेरा आहे ना. सॉरी फ्रेंड्स, तुम्ही लक्ष नका देऊ.
नाही, ते टाकलं मी कुठं कपडा बेडमध्ये टाकून दिले.
ए दादा, बाजूला हो ना.
हा, दे रे बाबा, दे दे दे.
पावडर आहे.
म्हणजे तो अंदर ये फिक्स.
बघ बघ बघ. एक बडी शॉप आहे बघ.
फिक्स अंदर ये फिक्स. एकदम मस्त वाटतंय आता फ्रीज, एकदम हलका वाटतोय आणि लगेच उघडतोय.
चल.
तिकडं पाहते इथं हात लावतो.
बघ ना, पास बघ जरा. मस्त उघडतो. ते घासले ना मी म्हणून. मम्मी, पिशवी पॅन्ट आहे. बस बस. तर आज आमचं नॉर्मल रुटीन चालू आहे. कामं काल खूप काम केली. काल काय काय लावायचं होतं, किचनचं सगळं सामान आणलं होतं, ते सगळं आम्ही लावून घेतलं. आणि काल शेवटी आमचा पहिला दिवस पार पडला, म्हणजे पहिली रात्र पार पडली. तर आज आहे आमचा इथला पहिला दिवस, पहिला दिवस आज आमच्या इथला. तर अशी छोटी मोठी कामं आता राहिली आहेत, गिझर राहिले आणायचा, म्हणजे अशी छोटी मोठी राहिली, जास्त नाही काय राहिली. अजून काय राहिले? अजून असं फॅन ते सगळं राहिले, कारण फॅन आम्ही तिकडे त्या घरी लावला होता ना, तो आता काढायला एक इलेक्ट्रिशियन लागणार, इकडे लावायला लागणार. आणि इलेक्ट्रिशियन म्हणजे त्यांना काम असतात म्हणून ते काय लवकर येऊ नाही शकत, म्हणून मला प्रॉब्लेम होतोय आम्हाला. बाकी आता काय, मम्मी दोन सकाळपासून खूप काम चालू आहे. आता शाळा होती आज, तर ती नंतर अचानक कॅन्सल केली. तर हे लवकर उठल्या होत्या, तर ते तसेच बसल्या. ते बसल्या अभ्यास करत सकाळी सकाळी. बघा, क्राऊन घालून बसली. मम्मीचे काय काम चालू आहे? मम्मीचे काय काम चालू आहे?
हाय फ्रेंड्स, मम्मी आता काम काय काय करते ते बघूया, चला बघूया.
हे सगळे प्लास्टिक आहेत आपल्या या सॉफ्टवेअरचे.
हा. हा, ते सोफाची प्लास्टिक आहे.
लांब बोल जरा तू.
ते सोफाची प्लास्टिक आहे, कारण की ते लावून झाले होते ना, म्हणून धुळे म्हणून खराब होते म्हणून बेडशीट आणि ते स्टील टाकली होते, म्हणजे खराब नाही होऊ म्हणून. आता सगळी बांधा बांधी चालली. बघू दीदी काम करते, त्याच्याकडे लक्ष द्या. चला, हे बघा, इथं कचरा मांडून ठेवलेला आहे तिने. मला माहिती होतं ती इथं कचरा मांडून ठेवणार. अर्धवट कामं सोडली बघ ना, दाखव.
हो, माझं गुणगान गाती.
अर्धवट कामं सोडली आणि दुसरं काम घेतलं. सो फ्रेंड्स,
माझं गुणगान गाती.
ऐकू नका फ्रेंड्स, तोंडात येईल ते बोलत राहते.
सो चला फ्रेंड्स, बेडरूम मध्ये काय काय पसारा ते दाखवते.
नसेल माहिती त्यांना, आपल्या घरातलं कसं माहिती असेल?
तो खूप सारे पैसे त्यांनी हे कोणीतरी चोरून आणले.
कोणीतरी म्हणजे तूच आणला असेल.
नाही. सो फ्रेंड्स,
फ्रेंड्स, गणपती बाप्पा जवळ येत आहेत.
सो फ्रेंड्स, तिचा वास बघा, मस्त वास.
फ्रेंड्स बघा हे बघा फ्रेंड्स, ही जरा जरा तिच्याकडे लक्ष नका देऊ.
तर इथे मी आपलं जे मंदिर आहे त्याच्या खालचं सगळं सामान मी लावत आहे. तर इथे तुम्ही बघतायच का मी किती थकल्यासारखी वाटत आहे. माझा अवतार पण तुम्ही बघत असाल, कारण मी खरंच खूप थकले होते. मी जे करत होते ते बळच माझं चालू होतं सगळं. तर अशा पद्धतीने रोजची कामं माझी चालू आहे. थोडी थोडी करून मी सगळं लावते, कारण एका दिवशी मला जमणार नाही एकटीने करायचं म्हटल्यावर. त्याच्यामुळे मी रोज थोडं थोडं करून सगळं लावते आणि एक एक दिवस सगळं, म्हणजे आज मंदिर तर उद्या दुसरं, असं करून मग मी ती कामं होतात आपली. तर अशा पद्धतीने माझी कामं चालू आहेत.
तर त्याच्यात टाकतो आपण, त्याच्यात आपण ओवाळतो ना देवाला.
अरे सारं सांग, कापूर आहे फ्रेंड्स, कापूर. बस बस, त्यांना माहिती, त्यांना कळत पुढचं सगळं कापूर काय सांगितल्यावर.
सो फ्रेंड्स, हा गोंदा आहे
घरातलं सगळं दाखवून टाक त्यांना.
आणि ही पणती आहे. हा धागा मला नाही कसेच असतो. सो फ्रेंड्स, असा हा कापूर ठेवला. सो फ्रेंड्स, ही लाईट देवाच्या ह्याच्यात काय करते ही लाईटीचं?
दे इकडे.
सो असाच हा झंडू बंडूचा हा गोंडा आहे. पैसे तर बघा याच्यात, बघा फ्रेंड्स, पैसे बघा, बघा फ्रेंड्स.
लक्षात खाली उठलं काय एवढं नसतं टाकायचं.
सो फ्रेंड्स, दिदीने दिलेले मला.
बस मॅडम.
सो फ्रेंड्स, असंच असतं, लक्षात ठेवा.
ए, दे म्हणजे हा कसा लावायचा आहे?
बाळा, ऐक ना, ते धुवायचे.
दोन्ही धुवून झाले.
धुवून झाले दुसऱ्या आधी मी ह्या बॅगेतून काढले. तर आहे ना, आता ऑल फिनिश झालेले सामान, सगळं सामान आम्ही घेऊन आलेलो आहे. आत्ता गेलो आणि सगळं घेऊन आलो. आता तिथे काहीच नाहीये, फक्त फॅन राहिले.
फॅन आणि सोफे आहेत आमचे, जे की आम्ही गावाला पाठवणार आहे.
म्हणजे ते लय वेळा सांगितले मी, सोफेत बसायचे ते गावाला पाठवायचे आणि आता फक्त तिथे फॅन राहिलेला आहे.
म्हणजे इकडचा फक्त फॅन राहिला, बाकी भरपूर सामान आहे आमचं, ते आम्हाला गावाला पाठवायचं.
दे ना.
आणि तो आमच्या मामाचाच फ्लॅट असल्यामुळं आम्ही तिथे सामान ठेवू शकतो.
आनंद झाला याला. लगेच आनंद झाला, मी जाणार आहे म्हणून लगेच आनंद झाला फ्रेंड्सला.
जाणार आहे म्हणून जाणार. तर अशा पद्धतीने शिफ्टिंगचे व्लॉग आता सगळे संपलेले आहेत. तर इथपर्यंतच होतं. आणि बघा मंदिरामध्ये गणपती वगैरे सगळे देव मांडल्यानंतर किती छान दिसतं ते. तर आवडले तर नक्कीच लाईक करा ब्लॉग. बाय.